नमस्कार. मानसी खूप विचार करत असते. ती तिच्या बेडरूममध्ये बसलेली असते. मानसी स्वतःशीच म्हणत असते, काहीतरी खूप मोठा प्रॉब्लेम आहे. आई यशपाल काकांच्या खोलीमध्ये काय शोधत होते? खरं तर मला याचा पाठपुरावा केलाच पाहिजे. काहीतरी लपवलं जातंय, पण ते काय लपवलं जातंय तेच कळत नाही. पण मला शांत बसून चालणार नाही. भूमिताईशी बोलू का? भूमिताईशी बोलून काहीतरी सत्य काढू का समोर? पण मला तर कळतच नाही की नक्की काय करावं ते. नको, ताईसमोर बोलले तर उगाचच ताईला त्रास व्हायचा आणि एकदा जर का ताईला त्रास झाला तर उगाचच ताई स्वतःला काही करून घेईल. त्यापेक्षा गप्प बसलेलं बरं. आणि लगेच मानसी स्वतः यशपालच्या खोलीमध्ये जाते आणि ती स्वतः म्हणते, खरं तर मी जे काही करते ते चुकीचं करते याची मला जाणीव आहे, पण मी काय करू मलाच कळत नाही. मला जर का सत्य समोर आणायचं असेल तर ताई मला माफ कर, मला हे तुझ्या न कळत करावंच लागेल. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की मानसी यशपालच्या रूममध्ये जाते आणि तिने कपाट उघडलेलं असतं. मानसी यशपालच्या खोलीमध्ये काहीतरी शोधण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात मात्र तिला कोणीतरी येतंय अशी चाहूल लागते आणि ती लपून राहते. त्याच वेळेला यशपाल त्याच्या रूममध्ये आलेला असतो आणि तो म्हणत असतो, रागिणी पटवर्धन तुला सोडणार नाही. तू माझ्याशी पंगा घेतलायस रागिणी पटवर्धन, तुला माहिती नाही आहे हा यशपाल काय चीज आहे ते. आता तुम्ही बघा एकेकाशी कशी वाट लावतो ते. त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. नाही ना एकेकाला धडा शिकवला तर नावाचा यशपाल नाही. आणि यशपाल तिथून निघून जातो. तेव्हा मानसी स्वतःशीच म्हणजे, यशपाल काका असे का म्हणत होते? यशपाल काकांच्या मनात नक्की काय चालू आहे? आई कोणती तरी गोष्ट आमच्यापासून लपवतायत का? तसं जर का असेल तर आईशी बोललं पाहिजे. पण नाही, त्या बाईशी बोलून काय फायदा? शेवटी ती बाई खोटंच बोलणार. आणि मानसी यशपालच्या खोलीची झडती घेते. झडती घेत असताना तिला एक मोबाईल सापडतो. तेव्हा मानसी स्वतःशीच बोलते, हा मोबाईल कुणाचा? आणि म्हणून मानसी तो मोबाईल उघडून पाहते. त्या मोबाईलमधले असलेला व्हिडिओ ती पाहते तर तो व्हिडिओ बघून तिला खूप मोठा धक्का बसतो आणि तिच्या हातून तो मोबाईलच खाली पडतो. ती म्हणते, बापरे, हे सर्व काय आहे? ही बाई एवढ्या खालच्या थराला कशी काय जाऊ शकते? त्यावेळेला मात्र मानसीला खूप वाईट वाटलेलं असतं.
त्यावेळेला मानसी तो मोबाईल उचलते आणि खाली घेऊन येते. त्यावेळेला मानसी मोठ्याने बोलते, रागिणी पटवर्धन खाली ये. तेव्हा आकाश म्हणतो, मानसी काय झालं? तुझा आवाज तर कधीच असा चढत नाही आणि तू मात्र अशी का वागतेस? त्यावेळेला लगेच रागिणी पटवर्धन मोठ्याने बोलते, पुरे, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही आणि कोणाचं काहीच ऐकण्यात मला इंटरेस्टसुद्धा नाही. त्यावेळेला लगेच रागिणी बोलते, मानसी अगं काय झालंय बोल ना. त्यावेळेला मानसी बोलते, खरं तर तुझ्या एक कानशिलात द्यावीशी वाटतीये, पण काय करू, शेवटी आई वडिलांचे संस्कारमध्ये येतात. माझ्या बाबांनी माझ्यावरती असे संस्कार केले नाही. तेव्हा मात्र भूमी मोठ्याने बोलते, मनू काय झालंय काय? मनू तू त्यांच्याशी असं का बोलते, जरा शांत हो. त्यावेळेला अथर्व बोलतो, मानसी काय झालंय? त्यावेळेला मानसी बोलते, आजपर्यंत अभिजित दादांच्या जाण्याला आकाश भाऊजींना कारणीभूत ठरवण्यात आलं होतं. प्रत्येक वेळेला त्यांना टोमणे मारण्यात आले होते, पण खरं सांगायचं तर ज्यांनी ही गोष्ट केली तो मात्र नामानिराळा. तेव्हा रागिणीला घामच फुटतो. रागिणी खूपच घाबरते. ती स्वतःशीच म्हणते, बापरे आता काय करायचं, आता तर मला समजतच नाही काय करावं ते, पण मला काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर सगळ्याच गोष्टी विचित्र घडतील. मला शांत बसून चालणार नाही. मी जर का गप्प बसले तर नको ते होऊन बसेल. तेवढ्यात मात्र भूमी बोलते, काय झालंय मला सांगशील का? तू जर का मला सांगितलंस तर मला बरं वाटेल, बोल ना काय झालंय? तेव्हा लगेच मानसी बोलते, ताई मी बोलत नाही तर दाखवते. तेव्हा रागिणी बोलते, हे बघ मानसी, उगाच पराचा कावळा करू नकोस. मानसी आपण बोलूया ना. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, एक एक मिनिट आत्या, एक मिनिट, असं काय आहे ज्यामुळे तुम्ही एवढ्या घाबरला आहात, तुम्हाला एवढा घाम फुटला आहे? बोला ना आत्या बोला, असं काय तुम्ही लपवताय आमच्यापासून? तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, पुरे, काय ना भूमी, तू येता जाता माझ्यावरती आरोपच करत असतेस, पण भूमी एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझ्यावरती आरोप करण्यापेक्षा तू जरा विचार कर, तू जे काही वागतेस त्या गोष्टीचा. खरं तर मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही आहे. तुझं हे वागणं मला खूपच चुकीचं वाटतंय. तेव्हा लगेच भूमी बोलते, मानसी तू सांगशील का नक्की काय झालंय? तेव्हा मानसी तिच्या हातातला व्हिडिओ सगळ्यांना दाखवते आणि ती म्हणते, बघा स्वतःचीच आई आपल्या लेकाचा गळा दाबून कसा जीव घेते ते बघा.
कारण मला या गोष्टीचा खूपच तिरस्कार आहे. आजपर्यंत ज्या रागिणी पटवर्धनवरती आपण विश्वास ठेवून होतो, ज्या रागिणी पटवर्धनला आपण खूपच घरात मोठं स्थान देत होतो, तीच रागिणी पटवर्धन स्वतःच्या मुलाचा जीव घेताना तिला काहीच वाटलं नाही. खरं तर अभिजितदादांना किती वाईट वाटलं असेल. अभिजितदादांनी तर हिच्यावरती खूपच माया केली, या बाईला प्रेम दिलं, खरं तर हिचा प्रत्येक शब्द पाळला, पण या बाईने काय केलं, स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःच्याच लेकाचा जीव घेतला. तेव्हा मात्र पौर्णिमा खूपच हादरते. त्यावेळेला भूमी बोलते, किती निर्लज्ज आहेस तू, खरंच मला तुला आज काहीच मान द्यावासा वाटत नाही. खरं तर मला तुझं काय करावं तेच कळत नाही. तुझ्यासारख्या मूर्ख बाईला मला पोलिसांच्या ताब्यात द्यावंसं वाटतंय, पण काय करणार, शेवटी तू कधीच सुधारू शकत नाही. मला तर या गोष्टीचा खूपच त्रास होतोय. खरं सांगायचं तर मला ही गोष्टच पटत नाही आहे. आता काय करावं तेच कळत नाही, पण मी शांत बसणार नाही आणि मला शांत बसावंसं वाटतसुद्धा नाही. लवकरात लवकर या सर्व गोष्टी नीट व्हायलाच पाहिजेत आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. मला तर आता एक गोष्ट कळून चुकले, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही सुधारू शकतच नाही. रागिणी पटवर्धन, तुमच्यासारख्या बाईला धडा शिकवलाच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प राहणारच नाही. त्यावेळेला लगेच रागिणी बोलते, पुरे, आता या सर्वच गोष्टी समाप्त झाल्यात आणि कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता कळून चुकलंय की तू सुधारूच शकत नाहीस. त्यावेळेला रागिणी खूपच हादरते आणि मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, मी जे काही केलं ते मी मान्य करते, काय करायचंय ते करा, पण मी तुम्हाला घाबरत नाही. तेव्हा रागिणीला खूपच राग आलेला असतो. रागिणी खूपच चिडलेली असते. रागिणी मोठ्याने बोलते, आता तर संपलं सर्व. त्यावेळेला भूमी बोलते, संपलं नाही, आता सुरुवात झाली. नाही ना तुला फासावर लटकवलं तर बघ. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रागिणीचा खेळ मानसीने खल्लास केलाय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.